नमस्कार दादा.
नमस्कार.
तुम्ही डायरेक्ट प्रचारातून आमच्या इथे आलेत, आपला एवढा अमूल्य वेळ काढून, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
हो, धन्यवाद.
आता माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की तुम्ही नंदुरबार नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी उभे आहेत. तुम्ही एक नवीन चेहरा आहे, त्याच्यावर लोकांची कशी प्रतिक्रिया आहे?
हो. बिलकुल. हे बघा, नंदुरबार नगरपालिकेत एकाच कुटुंबाची सत्ता कितीतरी वर्षापासून आहे आणि शहरातला विकास आपण पाहिला आहे की काय झालेलं आहे काय नाही.
बरोबर.
ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या पुरवल्या गेलेल्या नाहीत बरोबर. जी ड्रेनेज व्यवस्था आहे, सांडपाणी निचरा आहे, तर ते मुळात परिस्थिती तुम्ही बघतात की कितीतरी एरियांमध्ये सांडपाणी रस्त्यावरच वाहत असतं.
बरोबर. खरी गोष्ट.
मग घोळ काय झालेला आहे हे सगळी जनता जाणून आहे.
पण आता असं झालंय, 2000 पासून एकही मेल कॅन्डिडेट अजूनपर्यंत जिंकला नाही. तुम्हाला विश्वास आहे का?
हो, नक्कीच. हे बघा, लोकं परिवर्तन बघतायत. लोकांना कामं करणारा माणूस पाहिजे की जो कामं करून दिला.
बरोबर.
असं नाही की 10 वेळा जावं लागेल, त्या चकरा मोजल्या जातील. ये तो अपना आदमी है, ये तो विरोधी आदमी है.
हां.
हे जेव्हा पर्टिक्युलर एखाद्या माणसाबद्दल सगळी तपासणी केली जाते, नंतर त्याचं काम केलं जातं. काय असतं, एखादा पददिवा बंद आहे, लाईट बंद आहे, तर त्याची सिस्टीम आहे की नगरपालिकेत रजिस्टर ठेवलेलं असतं.
बरोबर. अच्छा.
सांडपाणी वाहत असेल त्याच्याबद्दल पण ते तक्रार करता येते.
अच्छा.
मात्र मुळात अशी परिस्थिती आहे की तो लाईट बंदच राहतो. ते तक्रारी एक एक वर्ष पडून आहेत, असा अनुभव आहे लोकांचा.
अरे बापरे!
हो, एक एक वर्ष म्हणतोय मी. जे काम 2 दिवसात 4 दिवसात व्हायला पाहिजे, तर ते महिने 2 महिने न करता मग वर्ष वर्ष लाईट बंद असतात. वायर उपलब्ध नाही, लाईट उपलब्ध नाही, अशी कारणं ते देतात. आजही कितीतरी एरियांमध्ये अंधार आहे. जेव्हा आम्ही प्रचारात फिरतोय तर तेव्हा पाहतोय की भरपूरसे लाईट बंदच आहेत.
बरोबर.
खूप ठिकाणी अवस्था आहे की तरी ठिकाणी सांडपाणी रस्त्यावरच वाहत आहे.
बरोबर.
तर जेव्हा प्रचारात जातो तर हा मुद्दा प्रकर्षाने जाणवतो. रस्त्यांची दुरावस्था, सांडपाणी निचरा, लाईट, लोक हेच सांगतात. नगरपालिकेकडनं लोकांना एवढंच अपेक्षित आहे. नगरपालिकेने खूप काही दिलं पाहिजे अशी लोकांची अपेक्षा नाही आहे. पण त्यांना एवढं अपेक्षित असतं की आम्हाला सांडपाणी निचरा व्यवस्थित व्हायला पाहिजे, आमच्या परिसरात अंधार नको, रस्ते सुरळीत पाहिजेत, अशी सगळी परिस्थिती आहे.
बरं. जसं आता इलेक्शन जवळ येत आहे, तर खूप लोकांचे, आम्ही पण ग्राउंड रिपोर्टिंग करतोय, तर आम्हाला लोकांचे सतत कंप्लेन आहे. एक तर रस्ते प्लस स्ट्रीट लाईट आणि ड्रेनेज सिस्टम.
हो.
कारण की नंदुरबारमध्ये थोडाही पाऊस झाला तर नंदुरबार पूर्ण पाण्यात चाललं जातं.
हो,
हे तुम्ही कसं सॉल्व्ह करणार प्रॉब्लेम?
बिलकुल. मुळात काय आहे की नगरपालिकेने सांडपाणी निचऱ्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर खर्च केलेला आहे.
अच्छा.
मात्र तो खर्च कसा झालेला आहे आणि किती प्रमाणात केला गेला आहे हा खूप मोठा गोळा आहे. त्याच्यात भागीदार कोण होते सगळं नंदुरबार जाणून आहे. आणि म्हणूनच सांडपाणी निचऱ्याची जी समस्या आहे ती कशी सुधरवता येईल याच्यासाठी जे पाईपमध्ये किती व्यासाचा पाईप पाहिजे होता आणि किती व्यासाचा टाकला गेलेला आहे, हेच जर मुळात जे अपेक्षित होते जसं टेंडरमध्ये तसं राहिलं असतं तर ही परिस्थिती आज उद्भवली नसती.
बरोबर. बरोबर. आता जसं तुम्ही रिअल एस्टेट बॅकग्राऊंडमधून आहे, तुम्ही कन्स्ट्रक्शन क्षेत्रातले आहेत, तर हे जे मुद्दे आहेत हे तुमच्याकडनं किती प्रमाणात सॉल्व्ह करणार तुम्ही? किती फटाफट सॉल्व्ह करणार?
नक्कीच. बघा, नगरपालिकेत एक पद्धत आहे की डेव्हलपर जेव्हा काम करतो ना, लेआउट पास करतो, तर त्याने एकतर सगळ्या सुविधा करून द्याव्यात किंवा तेवढा बेटरमेंट टॅक्स भरावा.
बरोबर. बरोबर. अच्छा.
पण इथं पद्धत थोडीशी वेगळी आहे. बेटरमेंट टॅक्स भरून घेतला जातो आणि त्या पैशातनं तो खर्चच केला जात नाही.
अच्छा.
कितीतरी वर्ष ते तसंच पडून असतं. मुळात तो पैसा जेव्हा बेटरमेंट टॅक्स डेव्हलपरकडनं भरून घेतला जातो, तर त्या कॉलनीत त्या सुविधा आधी दिल्या गेल्या पाहिजेत किंवा मग त्याला करू दिलं पाहिजे ते काम.
अच्छा.
आता झालं काय की काही कॉलनी आहेत ज्यांना 2015-16 पासून पैसे भरून घेतलेत बेटरमेंट टॅक्स, मात्र 8-8, 10-10 वर्ष होऊन तिथं घरं 100-200च्या संख्येने झाली आहेत, तरी या सुविधा पुरवल्या गेलेल्या नाहीत.
बरोबर. बरोबर.
मग त्या काय असतं की शासनाकडनं दुसरा निधी आणला जातो.
बरोबर. आता जसं तुम्ही सांगताय सांडपाणी, कचरा वगैरे, त्यामुळे आरोग्यांमध्ये पण लोकांचा खूप इफेक्ट होतोय.
हो, बिलकुल आहेत ना.
तर ते आरोग्य सेक्टरमध्ये तुम्ही काही प्लॅन केलाय का?
बिलकुल. बघा, सांडपाणी निचरा व्यवस्थापन आम्ही ती पद्धत सुधारणार आहोत.
बरोबर.
रस्ता असेल, ज्या सुविधा आहेत त्या दिल्याच गेल्या पाहिजेत.
बरोबर. बरोबर.
जेवढ्याचे तो निधी असेल त्याप्रमाणे ती कामं झालीच पाहिजेत. लाईट असेल, लाईटंसुद्धा सुरूच केली पाहिजेत. काही दुरुस्ती असतील त्यासुद्धा केल्या गेल्या पाहिजेत. अंधार नकोच. ठीक आहे, 1 दिवस, 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस, पण महिने 2 महिने वगैरे अशी पद्धत नको.
बरं. आता मी काल 8 नंबरमध्ये ग्राउंड रिपोर्टिंग केली. तिथे आम्हाला एका लहान पोराने एक समस्या सांगितली की आम्ही 5 वर्षापासून मंदिराची मागणी केली आहे, पण ते अजून त्यांना पूर्ण झाली नाही.
हो.
तर याच्यावर तुमचं काय टेक आहे?
हे बघा, मंदिराबद्दल मी धार्मिक आध्यात्मिक परिवारातला माणूस आहे मी.
बरोबर.
मी चुकीचं बोलणार नाही, पण वस्तुस्थिती जी आहे ती मला सांगावी लागेल.
बरोबर.
कारण जेव्हा प्रचाराला निघतात तेव्हा सांगितलं जातं की आम्ही एवढी शिवालय बांधलीत, मात्र तुम्ही पूर्ण नंदुरबार शहरातल्या सगळ्या कॉलनींमध्ये, सगळ्या वस्तींमध्ये तपास करा की जो निधी मंजूर केला गेला तो कितपत खर्च झाला. कारण प्रत्येक कॉलनीचा, प्रत्येक परिसराचा अनुभव आहे. नगरपालिकेने जे मंदिर बांधकामसाठी जो निधी दिलेला आहे त्या ठेकेदाराने किंवा काही कारणांमुळं त्याने बिचाराने पुऱ्यावर सोडला आहे.
बरोबर.
तो का सोडला आहे तो ते ठेकेदारच सांगू शकेल, कारण ते मंदिरच पूर्ण झालेत नाही.
बरोबर.
शेवटी परिसरातील नागरिकांनी ज्या त्या त्याच्या बिचाराने यथाशक्तीप्रमाणे कोणी 500, कोणी 1000, कोणी 2000, कोणी 5000, अगदी 50,000 पर्यंत देणग्या गोळा केल्यात आणि ती मंदिरं पूर्ण झालेली आहेत.
हां.
म्हणून उगीच त्या धार्मिक बाबतीत तरी असं श्रेय घेऊ नये की आम्ही मंदिरं केलीत.
अच्छा.
मुळात मंदिरंसुद्धा अपूर्णावस्थेत सोडलेली होती, पण त्या कॉलनी वासियांनी, शहरवासियांनी ती स्वतःच्या निधीतून पूर्ण केलेली आहेत आणि वस्तुस्थिती आहे. तुम्ही सगळ्या परिसरांमध्ये तसं माहिती घेऊ शकता.
आता जसे आपले जे आताचे जे म्हणजे प्रेझेंटमध्ये जे आपले नगराध्यक्ष होते, त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये काय मेन फरक राहील?
हो. मेन फरक असा राहील की आदरणीय रत्नाताई चंद्रकांतजी Raghuwanshi या नगरपालिकेत किती दिवस बसतात, किती वेळ काम करतात, त्यानंतर ज्या फायली असतात त्याच्यावर शिसपेन्सिलची सही केली जाते, नंतर पेनने सही केली जाते.
बरोबर.
तर मुळात आमचं तसं काही नसणार. आमचा सगळा कारभार हा बंगल्यावर नाही तर नगरपालिकेतनंच चालेल आणि सर्वसामान्य माणूस जेव्हा काम घेऊन येईल तर त्याचं काम नगरपालिकेतनंच होईल, त्याला इकडं तिकडं जायची गरज नसेल किंवा कुठल्या शिफारशीची गरज नसेल.
आता तुम्ही मला सांगितलं की बंगल्यावरून काम होतं, हे होतं. तर जे त्याच्यामध्ये काही जे तुम्ही सही म्हणताय घरून होते, सिस्पेन्सिलने होते, त्याच्यामुळे कुठे नंदुरबारची प्रगती थांबली आहे का?
हो. बिलकुल थांबली आहे ना, की आकसबुद्धीने जे वागलं जातं, की कोण माणूस आपला, कोण विरोधक, कोणाची कामं करायची, कोणाची थांबवायची, कोणाला किती पेंडिंग ठेवायचं, हे जे आहे हे नक्कीच त्याच्यामुळं आपला नंदुरबारचा विकास थांबला आहे.
बरोबर.
आणि काय असतं की इलेक्शन हे 15 दिवसाचं असतं, महिन्याभराचं असतं.
बरोबर. बरोबर.
मात्र कामं ही जर अशा पद्धतीने केली गेली की कुठल्याही आकसबुद्धीशिवाय जर ती कामं केली गेली, ब्लॅकमेलिंगशिवाय केली गेली, तर ती नक्कीच शहराचा विकास कुठंच थांबणार नाही आणि कटुताही राहणार नाही शहरातील लोकांमध्ये आपसात.
बरोबर. बरोबर. तुम्ही आता जसं सांगितलं की तुम्ही रस्ते एकदम चांगले देणार, रस्ते निधी तर तो देणार आहे, तर तुम्ही बेटर कसं करणार आहे त्याच्यामध्ये?
आदरणीय डॉक्टर विजयकुमारजी गावित साहेब यांनी नंदुरबार नगरपालिकेसाठी नगरोत्थान योजनेतून शहरातील काही विकास कामं मंजूर केली होती.
अच्छा. बरोबर.
मात्र त्याच्यातसुद्धा हे या पद्धतीने काही कामांमध्ये मुद्दामून बाहेरच्या एजन्सीज आणतात, भानगडी लावतात ठेकेदारांमध्ये आणि मुद्दामून टेंडर कसे बिघडवले जातील ही पद्धत ते पाहत असतात.
अच्छा. हां, हां.
एक तर उदाहरण असं आहे की 10 कोटीची काय कामं त्यांनी नगरपालिकेसाठी दिली होती, तर ती कामं कशी रखडतील यांची त्यांनी पुरेपूर काळजी घेतली की गावित साहेबांची कामं शहरात होऊच नयेत या पद्धतीने त्यांनी केलं की ते टेंडर बिघडवायचा प्रयत्न केला.
बरोबर. अच्छा. आम्ही जेव्हा Instagramवर काही कंटेंट वगैरे टाकतो तर आम्हाला साधारणतः लोक खूप विचारतात की आमदार साहेबांनी काय काम केलं, तेवढ्या वर्षापासून आमदार होते, एवढ्या वर्षापासून खासदार होते, त्यांनी नंदुरबारसाठी काय कामं केले, याच्यावर तुमचा काय टेक आहे?
आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांनी नंदुरबार शहरातील कितीतरी समाजांना भवन बांधण्यासाठी 2 कोटी, 1 कोटी याप्रमाणे निधी मंजूर केला होता. निधी मंजूर होता, मात्र नगरपालिका यांच्या ताब्यात असल्यामुळे यांनी त्या समाजाचे भवन होऊ नये याच्यासाठी प्रयत्न केलेत.
बरोबर. बरोबर.
उदाहरण दाखल असे बरेच समाज आहेत की त्यांच्या भवन जर झाले तर हे समाज या गावित साहेबांसोबत जोडले जातील या भावनेतून यांनी काय केलं की जी NOC अपेक्षित होती नगरपालिकेकडून ती दिलीच नाही आणि त्यामुळे ते भवन झाले नाहीत.
बरोबर. अरे बापरे!
आज ते सगळे समाज हे जाणून आहे.
बरोबर. अच्छा.
हो.
बरोबर. आता एक अजून विषय होता की तुम्ही सांगितलं की तुम्ही रस्ते चांगले बनवणार, पण रस्त्यांवर ते जनावर जे बसून राहत आहेत त्याचं कसं नियोजन करणार आहे तुम्ही?
हो. नंदुरबार शहरात काय मोकाट जनावरं जी आहेत ना, तर त्यात बघा जे गायी असतील त्या गौमातांसाठी त्या मोकाट असो किंवा मग कोणी जर विकत घेऊन देत असेल अशासाठी सुद्धा आम्ही एक अद्ययावत गोशाळा नंदुरबार शहरात उभारणार आहोत.
हां, हां. बरोबर. बरोबर. वाह! छान.
कारण आम्ही आध्यात्मिक परिवारातून आहोत आणि आम्हाला गौमाता म्हणजे आमची माता आहे आणि आम्हाला आधीपासून लहानपणापासून शिकवलं गेलं की गौमाता आपली माता आहे.
बरोबर.
रस्त्यावर पण जाताना आम्ही गायीचा पाया, जर रस्त्यात गाय दिसली तर आम्ही नक्कीच पाया पडून जातो.
दिसली तर पाय पडतो. बरोबर. आता मागे अशी काही अफवा उडली होती की युती होणार आहे, युतीचा प्रस्ताव केला होता, याच्या मागचं सत्य काय?
बघा, आदरणीय डॉक्टर विजयकुमारजी गावित साहेब यांनी कितीतरी दिवसांपूर्वीच क्लिअर केलेलं होतं की आम्ही युती करणार नाही, आम्ही स्वतंत्र लढणार.
बरोबर. हां. आम्ही हिना गावितांचा व्हिडिओ
मग युतीची अफवा काय होतं की आदरणीय भैय्यासाहेबच सांगायचे की युती करणार, युती करणार. मात्र भाजपकडनं कोणी अधिकृत स्टेटमेंट तसं दिलेलं नव्हतं की युती करतोय.
बरोबर, बरोबर.
तो संभ्रम पसरवायचा एक भाग होता त्यांचा.
बरोबर.
आणि काय होतं मुळात की जेव्हा भाजपचं पॅनल तयार होत होतं, सगळे उमेदवार उभे राहू पाहत होते, तर यांच्या गटातलं एक शिष्टमंडळ शहरात असं सुपारी घेतल्यासारखं काम करत होतं की तू उभं राहू नको, तू उभं राहू नको, या पद्धतीने काम सुरू होतं.
बरोबर. अच्छा.
हां, तर त्या काही व्यापारी असतील तर त्यांच्यावर दबाव आणला गेला. काही बिचारे कार्यकर्ते असतील जे तळागाळातले जे मोठे पाहत होते त्यांच्यावर सुद्धा दबाव आणला गेला की तुम्ही उभे राहू नका, तुम्ही कशाला विरोधात जाताय वगैरे वगैरे.
हां.
आणि बऱ्याच वेळा असं झालं. पण मुळात काय आहे की नंदुरबारची जनता आणि सगळेच जण जे कंटाळलेले आहेत असे सगळे लोक एकत्र आलेत जे मुळात भाजपचे होते. तुम्ही बघा आता जे मी नगराध्यक्षपदाचा उमेदवार असेल आणि जे 41 कॅन्डिडेट्स आहेत हे कोणत्याही घराणेशाहीतून आलेले नाही, ते सर्वसामान्य कुटुंबातील आहेत, तुमच्या आमच्यासारख्या जनतेतून आहेत आणि प्रचंड प्रतिसाद आम्हाला भेटतोय.
बरोबर. जनतेतले लोक आहेत. बरोबर. बरोबर. आता तुम्ही जसं सांगितलं की व्यापाऱ्यांना ब्लॅकमेलिंग केलं गेलं, तर हे जेव्हा तुम्हाला माहीत पडलं तुमची प्रतिक्रिया काय होती त्याच्यावर?
समजा कोणी व्यापार करतो, व्यवसाय करतो, तर तो त्याच्या त्याच्या बिचारा कुठेतरी इन्व्हेस्टमेंट करतो, लोन काढतो आणि या पद्धतीने तो व्यापार उभा करत असतो.
बरोबर. बरोबर.
मात्र यांच्याकडं पद्धत अशी आहे की हा आपल्या कधी विरोधात गेलेला आहे का, विरोधकांकडं जातो का, विरोधकांना भेटतो का, ते सगळं ऑडिट केलं जातं आणि त्यानंतर कामं केली जाते मग किंवा त्यांना अडवणूक केली जाते.
अच्छा.
वर्ष वर्ष 2-2 वर्ष काही कामं त्यांची पेंडिंग ठेवली जातात, जेणेकरून त्याची आर्थिक कोंडी व्हावी. तर ही जी ब्लॅकमेलिंग ही थांबली पाहिजे.
अच्छा.
नाहीतर काय होतं अजून मग अगदी कर्मचारीही असला किंवा मग व्यापारी असला त्यांना पोटावर मारण्याची एक खूप खराब पद्धत नंदुरबारमध्ये आहे.
अच्छा.
कोणाच्याही पोटावर मारलं गेलं तर तो नाईलाजाने त्यांच्याकडे जुळतो किंवा नाईलाजाने त्यांना तिथं जावं लागतं.
बरोबर. जावं लागतं.
तर ही एक पद्धती नंदुरबारात थांबली पाहिजे.
अच्छा. तुम्ही आता मला मागच्या उत्तरात सांगितलं की तुम्ही नवीन चेहरे वगैरे खूप दिलेत. तर तुम्हाला काय वाटतंय, नवीन चेहऱ्यांना एवढा कमी वेळ भेटला इलेक्शनमध्ये प्रचार करायचा, तर तेवढं त्यांना बेनिफिशियल आहे का ते?
हो, ते सगळे तळागाळातील आहेत आणि जमिनीवर पाय असलेले लोक आहेत.
बरोबर.
ते सगळे जनतेतील आहेत, तुमच्या माझ्यासारख्याच्या लोकांमधील आहेत आणि ते ऑलरेडी की इलेक्शन लागलं म्हणून इकडं तिकडं त्यांना टाकलं असं काही नाही, ते मुळात सगळे जनतेमध्येच राहणारे लोक आहेत.
बरोबर. तर हा तुमचा एक
प्रचंड प्रतिसाद भेटतोय त्यांना प्रचार करत असताना.
म्हणजे हा तुमच्यासाठी एक बेनिफिट पॉईंट झाला की तुम्ही नवीन चेहरे दिले जे ग्राउंडवर होते.
हो,
बरोबर. तर आता तुम्ही आपले जे बाकीचे मुद्दे आहेत, काही मेन मुद्दे आहेत का तुमच्या ज्याच्यावर तुम्ही इलेक्शन लढताय?
बघा मेन मुद्दे तर आहे की विकास जो नंदुरबार शहराचा जोही रखडला आहे
बरोबर.
तो आम्हाला करायचा आहे. मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या द्यायच्या आहेत.
बरोबर.
आरोग्य असेल, रस्ते असतील, लाईट असेल, स्वच्छतेच्या बाबतीत असेल, या सगळ्या सुविधा आम्हाला द्यायच्या.
बरोबर.
जसं याच्या व्यतिरिक्त लोकांची खूप काही अपेक्षा नसतात नगरपालिकेकडून.
बरोबर.
त्याचप्रमाणे आपल्या नंदुरबार शहरात, तालुक्यात महिलांना बचत गटामार्फत उद्योग व्यवसाय रोजगार निर्मिती केली जाऊ शकते.
बरोबर.
तर या पद्धतीने आम्हाला रोजगार निर्मिती करायची आणि सोयीसुविधाही द्यायची आहेत. आणि भयमुक्त नंदुरबार सर्वात मूळ अजेंडा आहे की भयमुक्त नंदुरबार, ज्या पद्धतीने दहशतीत तालिबान राजवटसारखं आपल्या इथं झालेलं आहे, हां, तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
अरे बापरे! बरोबर. आता तुम्ही जसं सांगितलं मला भयमुक्त, तर असे तुम्हाला जेव्हा तुम्ही कॅम्पेनिंग करताय, तुमचा प्रचार करताय, तेव्हा लोकांचे काही आलंय का तुम्हाला, की आम्हाला असं त्रास दिला गेला किंवा हे केलं गेलं?
हो, बिलकुल बिलकुल बोलतात लोक हे.
तर त्याच्यातला एखादा हायलाइट किस्सा जो तुम्हाला आठवत असेल, की एक व्यक्ती मला असं बोलला.
असे भरपूर किस्से आहेत.
भरपूर किस्से आहेत. अच्छा.
हो, ते सभांमध्ये प्रचारात येतीलच.
अच्छा.
आणि काही तर विचारे असे आहेत की सांगतात किंवा आम्हाला कळवतात की असं असं आम्हाला त्रास झालेला आहे, आम्हाला तुम्ही आमच्यासाठी ढाल बना, बस एवढंच आमची विनंती आहे, एवढंच ते सांग.
काय? अरे वाह! ही तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी दिली लोकांनी.
हो, ढाल बना की आम्हाला संरक्षण अपेक्षित आहे. जेव्हा आम्हाला त्रास होतो, आम्हाला पोटावर मारलं जातं, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. छोटे मोठे व्यावसायिक असतील, व्यापारी असतील.
बरोबर.
मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. 2014 साली जेव्हा मोदी साहेबांची लहर होती, त्यावेळेस बगीचा जिथं आज शिवधाम आहे तिथं रिक्षा लोक लावायचे.
हं, हं, हं. बरोबर.
तर त्या रिक्षावाल्यांनी तेव्हा मोदी साहेबांचे बॅनर लावले होते.
बरोबर. अच्छा.
हां, तर तेव्हा त्यांची एक मीटिंग कॉल गेली होती आणि त्यांना दम दिला गेला होता की ही जागा नगरपालिकेची आहे, तुम्ही जर असे फोटो लावणार तर आम्ही तुम्हाला तिथं रिक्षा उभ्या करू देणार नाहीत, पार्किंग करू देणार नाहीत.
अरे बापरे!
तर त्यातला एक असा होता की त्याने ते बॅनर तर काढलं मोदी साहेबांचं, पण तिथं लिहिलं की बॅनर में से तो निकाल लोगे, दिल से कैसे निकाल पाओगे.
बरं. <chuckles> बरोबर.
आणि मग त्यांनी खरंच तेव्हापासून रिक्षा बाहेरच लावली. असे खूप किस्से आहेत की ज्या दडपणशाही जी आहे ती थांबली पाहिजे.
आम्ही गावामध्ये लोकांना विचारतोय, लोकांना कुठे ना कुठे आम्हाला वाटतं की परिवर्तनची लाट येते लोकांची.
हो.
तर हा तुम्हाला कॅम्पेनिंगच्या दरम्यान कळतोय का?
हो, बिलकुल. आम्हाला प्रचंड प्रतिसाद भेटतोय. आम्ही काही खूप काही मोठ्या संस्थानिक साम्राज्य असलेल्या परिवारातनं येत नाही. आम्ही सर्वसामान्य कुटुंबातनं येतो.
बरोबर.
मी नगराध्यक्षपदाचा उमेदवार आणि आमचे 41 उमेदवार हे जवळजवळ सगळेच सर्वसाधारण घरातील आहेत.
बरोबर.
आणि जेव्हा प्रतिसाद भेटतोय जनतेचा, आपण पाहत असाल प्रचारच्या रॅलीचे काही रील्स असतील, व्हिडिओ असतील, फोटो असतील, तर त्यातही आता असं नवीन सुरू झालं आहे की तू क्यों गया था भाई, त्यांना फोन लावणं सुरू आहे.
बरोबर. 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 हां, हां. <chuckles>
या पद्धतीने सध्या सुरू आहे. पण जो प्रतिसाद भेटतोय तो प्रचंड आहे.
अच्छा.
आणि नक्कीच नगरपालिकेचा कारभार हा पारदर्शक पद्धतीने चालवणार.
प्रचंड आहे म्हणजे.
ही जी पद्धत आहे की अडवणुकीची, ती नक्कीच थांबवणार आहात.
हां, हां.
व्यापाऱ्यांसाठी जी ब्लॅकमेलिंग केली जाते, त्यांना दहशतीत ठेवलं जातं, हे नक्कीच थांबलं पाहिजे, असं सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे.
तर जेव्हा तुम्ही खाली ग्राउंड लेव्हलला काम करताय, जसं आता राम मंदिरचा मुद्दा आला होता, तर त्याचा काही तुम्हाला बेनिफिट राहू शकतं का नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये?
संघाची विचारधारावाले लोक आहोत. लहानपणापासून आम्ही अर्धी विजार जी म्हटली जायची, म्हणजे हाफचड्डी आम्हाला हिनवलं जायचं, मात्र आम्हाला त्यात पण अभिमान वाटायचा की कोणी हाफचड्डी म्हटलं तरी आम्हाला अभिमान वाटायचा, आजही वाटतो.
बरोबर. बरोबर.
तर आम्ही त्या विचारांशी जुळलेलो आहोत.
बरोबर.
काय होतं की राम मंदिर बांधकाम जेव्हा सुरू होतं त्यावेळेस एक चाललं होतं की घराघरात जाऊन पावत्या फाडायच्या.
बरोबर.
तर त्यावेळेस आम्ही पूर्ण परिसरात जिथं फिरणं शक्य असेल तिथं आम्ही फिरलो आणि 100 रुपये, 200 रुपये, 500, 1000 जे काही असेल त्याप्रमाणे घरोघरी देणगी गोळा करत होतो.
बरोबर.
मात्र आम्हाला तेव्हाही यांच्याकडून वाईट अनुभव आला की तुम्ही कशाला हे काम करतायत, की जी आपली भावना आहे, आमची विचारधाराच ती आहे मुळात आधीपासून.
बरोबर.
असं नाही की कुठंतरी काहीतरी करायचं, पण जे आहे मंदिराचं एवढं मोठं काम आपल्या राष्ट्रीय स्तरावर चाललंय, जो अस्मितेचा मुद्दा आहे हिंदू धर्माचा, त्याच्यात सुद्धा दबाव आणला गेला की का तुम्ही त्या पावत्या फाडतायत. असे बरेच उदाहरणं आहेत नंदुरबार शहरात.
आता आता तो खूपच मोठा मुद्दा तुम्ही मांडून दिलाय आणि हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे की राम मंदिरला पण विरोध केला होता म्हणजे.
यांचं हिंदुत्व जे आहे ना साहेब, हे सोयीनुसार असतं. आज जरी ते शिंदे गटात असले, यांची मूळ विचारधारा ही काँग्रेसचीच आहे आणि त्याचा अनुभव नंदुरबारच्या जनतेने लोकसभा निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत घेतला आहे.
अच्छा. अच्छा.
यांची सगळे जे लोक आज शिवसेनेच्या तिकिटावर उभे आहेत, आज यांनी भगवे पट्टे टाकलेत, त्यावेळेस या लोकांनी काँग्रेसचे पट्टे गळ्यात टाकून काँग्रेसचा प्रचार केला आहे. हे सगळी नंदुरबारची जनता जाणून आहे, गल्ली गल्ली जाणून आहे.
बरोबर.
आणि ते बोलतायत लोक, का रे बाबा तुम्ही तर काही 6 महिने वर्षभरापूर्वी तर येऊन गेलेत काँग्रेसची मतं मागायला, आणि आज एकदम भगवे पट्टे टाकलेत, तर यांचं हिंदुत्व सोयीनुसार आहे.
हां, हां, हां. अरे बापरे! <chuckles>
कारण शिंदे साहेब जे ते हिंदुत्वाच्या विचारधारेतूनच त्यांनी ठाकरे गटाला सोडलंय.
बरोबर.
मात्र यांचं असं आहे की हे सोयीनुसार यांचा पक्ष असतो, सोयीनुसार यांची विचारधारा असते.
बरोबर.
तुम्ही त्यांच्या अजेंड्यावर पाहून घ्या, त्यांचं एक वाक्य आहे की ना जात पर ना पात पर बटन दबाव, हे जे आहे हे इंदिरा गांधींचं वाक्य आहे, त्यांचं अनुकरण ते आज पण करतात.
हां, हां. अच्छा. <chuckles> तुमच्यामध्ये आणि तुमच्या पूर्वी जेवढे नगर अध्यक्ष झालेत त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये मेन फरक काय राहील?
आम्ही म्हटलंय की आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील आहोत.
बरोबर.
आम्हाला सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नांची, त्यांच्या गरजांची जाण आहे. नगरपालिकेकडून जे लोकांना अपेक्षा असतात, आरोग्य सुविधा असतील, स्वच्छता असेल, पाणी असेल, ड्रेनेज असेल, लाईट असेल, याच सुविधा पुरवायच्या असतात, त्या आम्ही प्रॉपर पुरवू.
बरोबर.
त्याच्यात कुठलीही कसर आम्ही ठेवणार नाही. आणि कारभार जो असेल तो सरळ सरळ असेल.
बरोबर.
नगरपालिकेत माणूस काही काम घेऊन आला, त्याचं काम झालंच पाहिजे, आडेवेडे घेतले जाणार नाहीत किंवा फिरवफिरव केली जाणार नाही. त्याचं काम कसं होईल लवकर हेच आम्ही प्राधान्याने करू आणि पारदर्शक कारभार असेल.
तुम्हाला लोकांना काही तुमचं आव्हान करायचं असेल तर या कॅमेऱ्यामध्ये बघून तुम्ही लोकांना आव्हान करू शकता.
नंदुरबार नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी मी अविनाश महादू माळी भाजपातर्फे अधिकृत उमेदवार म्हणून उमेदवारी करीत आहे. मी तुमच्या सारख्याच सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे. मी काही खूप मोठ्या घराण्यातून येत नाही किंवा माझ्या काही असं खूप मोठं साम्राज्यही नाही. मात्र नंदुरबार शहरात जी परिस्थिती आहे, जी भयमुक्त नंदुरबार आपल्याला करायचं आहे, जी ब्लॅकमेलिंग थांबवायची आहे, जी अडवणूक थांबवायची आहे, त्याचप्रमाणे जे पोटावर मारण्याची पद्धत आहे ती कुठंतरी थांबली पाहिजे. जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांना जो त्रास आहे, या सगळ्यांमधून मुक्तता आपल्याला हवी असेल तर प्लीज तुम्ही सगळेजण माझ्यासोबत उभे राहा. मी तुमच्या तीलच आहे, मी काही परका नाही. तुम्ही सगळेच जण, माता भगिनी असतील, बंधू असतील, व्यापारी वर्ग असेल, सगळेजण माझ्यासोबत उभे राहा. सर्वसामान्य माणसालाच आपली किंमत असते. बाकी तुम्ही 25 वर्ष एका घराण्याला संधी दिली, आता एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातील तरुणाला संधी द्या. मी आपल्या संधीचे नक्कीच सोने करेल. धन्यवाद. जय श्रीराम.